At night, you won't kill my vibe. Let me go. I didn't cross the line. I didn't cross the line.
अ, नमस्कार प पशुपालक मित्रांनो, आज आपण अ, बेनिक्रे ह्या गावी अ, इथे अ, धोंडीराम पालकर यांच्या डेअरी फार्मवर आलेलो आहे. तर त्यांच्या साधारणपणे सतरा ते अठरा टोटल जनावर आहेत. दुसऱ्या बाजूला एक Gotha आहे, तिथे पण अ, थोडी एक चार पाच जनावर आहेत. तर अ, इथे आपण LACTOFAST पाच किलोचं एक साधारण दोन बकेट ह्यांनी वापरलेले आहेत. तर त्यांचा आज बघूया आपण रिपोर्ट काय, म्हणजे दोन एका म्हशीला आणि एका गाईला वापरलाय.
हां.
तर त्यांचा काय रिपोर्ट आहे, त्यांचं काय म्हणणं आहे बघूया, काय काय रिपोर्ट आलाय. आणि आपण मग आता तुमचं पहिलं आता नाव आणि परिचय द्या तुमचा, गावाचं नाव वगैरे सर्व.
माझं नाव धोंडीराम बंडू पालकर, राहणार बेनिक्रे, तालुका कागल. मी LACTOFAST एक दोन बकेट वापरली, मला दुधाचा रिझल्ट आला म्हणून त्यांच्याकडून तीस किलोची बॅग मी मागवली. आणि आता LACTOFAST बंद केल्यानंतर माझं एक चार पाच लिटर दूध कमी आलं. LACTOFAST घातल्यानंतर मला एक चार पाच लिटर दूध वाढतंय. असं झाल्यानंतर मी तीस किलोची बॅग मागवली. हां,
बर, तर म्हणजे आता पाच किलोचे दोन बकेट त्यांनी लॅक्टोफास्टचे वापरलेले आहेत. आता हे तीस किलोचं आलेलं आहे आणि आता आधी दोन जनावरांवर वापर केलाय. आता तुम्ही हे सगळ्यांना
आता मी एक सहा गाय सहा गायींना वापरायचं म्हणतोय, म्हणजे सहा गायींना वापरायचं.
वापरत आहे. ओके,
मग त्याच्यानंतर तुम्हाला रिझल्ट म्हणजे रिझल्ट काय येणारच, त्याचा काय विषय नाही.
येणारच, आधी पण आलेलाच आहे.
दोन गायींना मी यूज केलेल्यामुळे त्या गायींना पण रिझल्ट येणार म्हणून तीस किलो मी मागवले.
बरोबर.
आणि ही जी जनावर आहे मी हे काय विकत आणलेले नाही आहेत. माझे जे गाय आहेत ते विकत आणलेले नाहीत. माझी बावीस वर्षाची गाय ही ही आहे दोन नंबरवाली, बावीस वर्ष झाली त्या गायीला. ती गाय अजून मला दूध देते, एक दीड लिटर एक लिटर असे दूध देतेले आहे. ती सुरुवातीला तिने चौदा चौदा लिटर दूध दिलेलं आहे.
बर.
आणि त्याच्यानंतर तिच्या ह्याच्यापासून मी ही सगळी उत्पत्ती केलेली आहे आणि तिच्यामुळेच माझा गा Gotha आहे.
बर,
त्याच्यामुळे आज बावीस वर्ष झाली मी तिची जोपासना करतोय.
बरोबर आहे.
परत आज माझ्याकडे गिर गाय एक आहे, गिर क्रॉस आहे.
हा, बर,
गिर काय ओरिजिनल म्हणजे वशिंड असलं तर ते हे म्हणतात, पण गिर क्रॉस आहे.
बरोबर.
पण ती
जरासं पुढे घेऊन दाखव कोणती गाय ती,
पण ती गिर गाय क्रॉस असल्यामुळं तिचं गाय बारा बारा लिटर दूध लागलेलं आहे.
कोणती गाय जरासं दाखवा तिकडे. हा,
हा, ही गाय ही गिर आहे,
हम्म
हिचं बारा बारा लिटर दूध लागलेलं आहे.
बर,
हा, ही जी गाय आहे ही आता तिसऱ्या वेताला आहे.
हम्म, बर.
तिसऱ्या वेताला हिनं मला आता म्हणजे पहिल्या वेताला तिने दहा अकरा लिटर दूध दिलं, आता ती बारा बारा लिटर दूध द्यायला तिसरं येत आहे.
हा,
आणि पण कसं आहे, हे काय ओरिजिनल गिर नव्हे, क्रॉस मध्ये आहे म्हणून बारा बारा लिटर दूध लागलेलं आहे.
बरोबर, क्रॉस मध्ये. हम्म. हा,
आणि ह्या सगळी जी गाय आहे ती माझी स्वतःची पैदास आहे, मी काही विकत आणलेले नाही.
ही पण अं, तुमचे अं, कशामध्ये येते?
घरचे घरचे आहे. ही बारा तेरा तेरा चौदा चौदा लिटर दूध दिले त्याने, एका टायमिंगला चौदा चौदा लिटर दूध देते,
एका टायमिंगला. ह्या गोट्यावर अठ्ठावीस लिटरची गाय सुद्धा आहे आणि तुम्ही बघू शकता ती कशी दिसते.
बघू शकता. मग बाकीच्या काय आपल्या हे आठ नऊ दहा आठ नऊ दहा अशा अशा लेवलच्या गाय आहेत सगळ्या.
बरोबर,
ते काय म्हणजे काय विकत आणलेल्या नाही, सगळ्या घरच्या आहेत.
घरच्या सगळ्या. आता सगळ्या ह्या बावीस वेत झालेल्या गाईच्या आहेत का त्या?
मी गाईच्या नाही नाही सगळ्या अशा नाहीत, तिची पैदास आहे ना थोडं थोडं थोडं.
हा, थोड थोड्या पैदा पुढे प्लस मायनस.
हा, हिची पैदास थोडी आहे ह्याच्यामध्ये, ह्याच्यात चार, तिच्या चार गाय आहेत तिच्या पण हा आहे.
हा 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 प्रत्येक वर्षी कोणाच्या पुढं पुढं आहेतच. म्हणजे घरा तुम्ही बाहेरनं काय आणलं नाही, पण इथलं दिलं असेल बाहेर.
बाहेरून वासरं दिलेले आहेत मी, पण बाहेरून काय आणलेलं नाही.
हा हा, बरोबर
मी स्वतःची सगळी पैदास आहे. आता पलीकडल्या बाजूला एक चार पाड्या तयार केल्यात, बाहेर इथं एक दोन पाड्या तयार केल्यात, त्या आठ आठ महिन्याच्या आहेत आणि त्या तिकडं आहेत त्या दोन दोन वर्षाच्या आहेत.
बरोबर बरोबर. हा हा, बरोबर
अडीच वर्षानंतर मी माझा माझा म्हणजे भरवतोय, त्याच्यामुळे दूध लागतंय. मी अठरा महिन्यात, बारा महिन्यात, चौदा महिन्यात असले काय डॉक्टरला मी बोलवत नाही.
बरोबर
दो सव्वा दोन वर्षाच्या पुढे मी हे करतोय.
बरोबर.
आणि बावीस तेवीस वर्षे अजून ही गाय अजून माझ्याकडे म्हणजे बघायला गेले तर अजून हे तीन चार वर्षे माझ्याकडे काढणार, म्हणजे पंचवीस वर्ष मी हिला जगवणार, पंचवीस वर्ष.
पंचवीस, बर. अजून एक दोन व्यक्त होतील आरामशीर.
नाही नाही येतं काय जे आले ते होईल, नाही तर नाही होऊन दे, पण तसं मी तिला पाळतोय.
थांबव. हा, नाही आलं तर ते नाही, पण पंचवीस वर्ष ती तिचा आयुष्य.
नाही नाही जगवणार म्हणजे जगवणार तिला.
बरोबर बरोबर. आता सुद्धा तुम्ही तिची रवंथ बघू शकताय, म्हणजे एकदम असं बावीस व्यक्त झाल्यात आणि बावीस वर्षाची काय तेवीस वर्षाची ती आता आहे. तर ते एवढं म्हणजे त्या पद्धतीनं तिच्या वाटत नाही की आता बाकीची शांत बसल्यात, तिचं सुरू आहे.
नाही नाही बरोबर आहे. नाही नाही ते काय हे प्रश्न नाही, फक्त माझा प्रश्न काय आहे, लोक म्हणतात पंधरा सोळा वर्ष म्हणजे लई जाते, पण मी पंचवीस वर्ष बावीस वर्ष आता हिला झाल्यात, अजून हिला तीन वर्ष मी जोपासणार आहे.
हा, लय झालं, आश्चर्य वाटतंय लोकांना. हा,
मग ती दूध देऊ दे नाही देऊ दे, पण ते तिचं संगोपन.
बरोबर बरोबर. आणि अजून सुद्धा ठणठणीत आहे, काय म्हणजे असं वाटत नाही की एनर्जी लॉस आहे, काय वाटत नाही.
होय नाही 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 ते काय नाही, तिची ती स्वतः तिची ती हे म्हणजे तिचं ती हे आहेच.
बरोबर बरोबर. थोड्याफार बसल्यात ते अजून उभे आहे अजून एवढ्या एज मध्ये पण सुरू आहे आपलं कंट, म्हणजे काय असं थकवा वगैरे काय वाटत नाही.
चालू. आता तिच्या दाडा नसल्यामुळे जरा जरा रवतीतनं जरा सोपतं येतात तेवढंच, बाकीचं काय तिचं खाण्याची तक्रार नाही, काही नाही.
हा, थोडस. बरोबर. नाही, बरोबर. हे एकंदरीत गोट्यात बघायला गेलं तर अ, तुम्ही बाळगलेली जुनी जनावर हाय त्यांच्यात ब्रीडिंग तुम्ही केलेलं आहे आणि बाहेरून काय जास्ती असं काय आणलं नाहीये.
नाही नाही बाहेरून आणलेलेच नाही.
आणि त्यात गिर क्रॉस मध्ये असल्यामुळं तुमचे चौदा.
गिर क्रॉस माझ्या आता म्हणजे गिर क्रॉस पन्नास टक्के, गिर क्रॉस पंच्याहत्तर टक्के अशा माझ्याकडे दोन आता तीन तीन आहेत,
हा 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 बरोबर. बरोबर. हे पंचवीस लिटरच्या वरची पण एक गाय आणि बाकीच्या साधारण पंधरा अठरा दोन टायमाचं देतात.
दोन दोन टायमाचे आहेत.
बरोबर. तर आता तुम्ही अं, इ- इथं अं, पण आता दो- एका म्हशीचं आणि एका गाईला घातले तर म्हशीचं दूध किती वाढलं आणि गाईचं किती वाढलं?
हा, म्हशीचं एक अर्धा लिटर दूध वाढलेलं आहे आणि गाईचं दोन लिटर दूध वाढलेलं आहे.
हम्म. अं, साधारणपणे अं, तुम्ही दोन जनावरांना घातलेलं आहे, दोन्हीचं दूध किती म्हटलं परत एकदा जरा प्रेक्षकांना सांगा.
हा, गाई म गाईचं दोन ते अडीच लिटर वाढलंय आणि म्हशीचं एक पाचशे मिली सहाशे मिली म्हणजे अर्धा लिटर असं एवढं वाढलेलं आहे एक टायमाचं.
बर. हा. हा. एक टायमाचं.
म्हणजे दिवसाला एक लिटरभर दूध तिचं वाढलं.
बर. हा हा.
आज आज मला वाटते बंद करून मी एक आठ दहा दिवस झालं, परत अर्धा लिटर माझं दूध कमी आले.
बर.
गाईचं काय दहा लिटरवर आलेलं आहे, म्हणजे दोन लिटर कमी झालेलं आहे.
बर. हा.
मग आता मी एक हा खाद्य बदलल्यामुळे ते घोळ झाला.
त्यात तुम्ही खाद्य आणि मध्ये बदललं होतं ना, ते त्याचा आहे का तुम्हाला कळेल नाही.
रेग्युलर नाही, रेग्युलर खाद्याचं हे प्रकार वेगळा असतात.
हा.
खाद्य बदलल्यानंतर ते खाना खाताना जरा कचवचणार, कमी खाणार.
कमी खाल्ला असेल, त्याच्यामुळे एक्झॅक्टली रिझल्ट काय नाही.
अं,
आता हे पहिला रिपोर्ट आपण पकडून साधारण आता ही तीस किलोची बॅग आहे. आता दोन बकेट वापरल्यात पण त्याच्यात खाद्य बंद झालंय, वाढ सुरू झाले या सीझन मध्ये, हंगामामध्ये या, तर थोडाफार रिपोर्ट डिस्टर्ब आहे. म्हणजे त्याच्यामध्ये अं, एकसारखा सातत्य असण्यासाठी अं, काहीतरी आता इथनं पुढे फीड जरा चेंज करू नका. जे काही पशुखाद्य घालताय ते घाला. आता जे काही वैरणी काय मी म्हणणार नाही, जे अवेलेबल आहे तुम्ही घालत राहणार, पण पशुखाद्य चेंज करू नका. अं, जे बेसिक आहे.
पशुखाद्य काय संपल्यानंतर मागं पुढे झालं, एक दोन पोतं दुसरं वापरल्यामुळे जरा ते
हम्म. हम्म. थोडस मागं पुढे होतं. हा, असू दे, काय हरकत नाही. आता काय हे एकटा काय कसं आहे, हा नॉनस्टॉप भेटलं तर आहे.
हा हे असल्यानंतर त्याच्या त्याच्या ते खाणारच,
कारण इतर पण गोठ्यांवर गायींना साधारण अं, तीन गायींमध्ये चौदा लिटर सोळा लिटर असं दूध वाढलेलं आहे. दहा लिटर जरी वाढलं तरी ते तीन चार लिटर म्हणता येते. तर इथं ते कुठेतरी एक अं, दो- काय म्हणतात, तो जो गॅप पडलाय तो काहीतरी एक कारण आहे तुझी, हा ते ह्या बॅगमध्ये भरून निघेल असं आपण अ, अपेक्षा करूया आणि काय रिझल्ट येते आपण बघूया.
भरून निघणार, भरून निघणार, भरून निघणार.
तो पहिला रिपोर्ट आपण कन्सिडर करूया.
बघ
असं तसं आम्ही म्हणजे पहिलाच घेत आहे.
हा
हा, आणि बाकी आता आता दोनला वापरलंय पण अं, आता तुम्ही सहाला वापरणार.
सहाला वापरणार,
हा, एवढाच फरक आहे. सहा मध्ये किती वाढतंय बघूया. सहा मध्ये साधारण अं, चार मध्ये, हा, आणि ते पुरणार मग काय संपली की फक्त कंटिन्युअस वापरा, नाहीतर मग ते गॅप पडला की चार गाईंना तीस दिवस पुरतंय ॲक्युरेट अडीचशे ग्रॅमच्या डोसनं, आणि अं, सहा गाईंना कुठे तर ते पंचवीस किंवा वीस वर येऊ शकते.
सहा दोन लिटर धरलं तर सहा दोन्ही बारा लिटर वाढणार.
पण अं, संपलं की हा
फीड वाढल्यानंतर ते पशुखाद्य आपण जरा कमी केलं तर चालेल
नंतर, हा नंतर भविष्यामध्ये तुम्ही कमी करू शकता. एकदा तुम्हाला समाधान झालंय प्रोडक्टनं काय तर आपल्याला पुढेच ग्राफ पुढे चाललाय लक्षात आलं की तुम्ही थोडेफार चेंजेस करू शकताय. पण पशुखाद्य जे काय चेंज करायचे ते रिझल्ट बघायच्या आधी करायचं नाही. रिझल्ट तुम्हाला समजला की मग नंतर तुम्ही काय पण करू शकताय, असा विषय.
नंतर. हा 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 बरोबर बरोबर बरोबर.
हा, तर तुम्हाला
रिझल्ट समजल्यानंतर पशुखाद्य मी कमी करू शकतो
कमी करू शकताय तुम्ही. सकाळी एक तीनशे चारशे ग्रॅम गोळी, तीनशे ग्रॅम पण डोळे झाकून करू शकता एका टायमिंगचे. दूध संध्याकाळी तीनशे ग्रॅम, सहाशे ग्रॅम, अर्धा अर्धा किलोच्या वर किती पण आठशे ग्रॅम पर्यंत जाऊ शकताय. किलो किलो कमी करायची काही गरज नाही, तेवढं ते त्याला बेसिक पाहिजेच तेवढं.
पाहिजे.
हा
इकडे पशुखाद्य कमी करणे, इकडे हे जरा वापरणे.
हा थोडंसं हे वापरू शकताय, कारण हे
पशुखाद्य आज मला दिवसाला पोतं जर लागत असलं, तीन टायमाला मला पोतं चाललं तर मग त्याचा वजावटा याच्या मध्ये निघतो.
हा वजावाटा निघते आणि शंभर टक्के त्याच्यापेक्षा किती तर पटीने निघेल हे येत्या टायमिंग मध्ये कळेल.
नाही काय
कारण ज्या गोठ्यामध्ये तीन गायींना जर चौदा लिटर दूध वाढलंय आणि हे आधीच्या पशुखाद्य किती पण कंपन्यांचे बदला जर वाढलं नसेल आणि या प्रोडक्ट LACTOFASTमुळे जर वाढत आहे, चौदा लिटर हा तीन गायींमध्ये अचानक झालेला बदल काय लहान बदल नाही आहे, तर मोठा बदल आहे.
नाही
चार साडेचार लिटर त्याचा ॲव्हरेज आहे दोन टायमाचा एका गाई पाठीमध्ये, तर दोन लिटर दोन लिटर सव्वा दोन सव्वा दोन म्हणू शकतोय. मग आता तीन चार लिटर दूध वाढणार असेल तर शंभर टक्के शेतकरी हा फायद्यात येऊ शकतोय, दूध व्यवसाय थोडासा प्रॉफिटमध्ये येऊ शकतोय. आणि आता तुमचा मोठा Gotha आहे, मी साधारण दोन हजार अठरा पासून सोळा सतरा पासून येतोय आणि अठराला व्हिजिट केली होती मी साधारण सोळा सतराच्या कॅल्शियमचे.
कॅल्शियमसाठी
पूर्वी ह्या गोठ्यामध्ये आम्ही दहा दहा लिटरचे दहा साहेब दहा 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 हा दहा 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 कॅन घेतले दहा लिटरचे, अकरावा can me free दिलं होतं त्यांना त्यावेळी.
तीनशे तीनशे ते चारशे लिटर
तर सगळ्यात जास्ती कॅल्शियम वापरणारे जनावरांची जनावरांचे संगोपन चांगलं करणारे ह्या गावामध्ये मला तर म्हणजे मी बघितलेली पहिली व्यक्ती आहे. इव्हन पूर्ण कागल तालुक्यामध्ये माझ्याकडे माझा एकदम म्हणजे कस्टमर म्हणायला गेलं तर लक्ष देणारे माझ्या डोक्यामध्ये आलं तर पहिला त्यांचाच चेहरा येतोय. त्यामुळं आता पण त्यांनी हे दहा हजार रुपये खर्चून गोठ्यामध्ये जनावरांना असं काय फक्त चारा आणि पशुखाद्य इतर बऱ्याच ठिकाणी म्हटलं तर ते काय करून सगळं परवडत नाही, पण घातल्याशिवाय परवा मागच्या वेळी तुम्ही बोलला घातल्याशिवाय निघत निघत नाही हे पण तेवढंच खरं आहे.
घातल्याशिवाय काय मिळत नाही.
आणि हे ज्याला माहिती आहे त्यांच्या गोठ्यामध्ये काय कशाची कमतरता होणार नाही हे शंभर टक्के खरं आहे. चालेल, ठीक आहे. मग आपण आणि फॅट पण तुमच्या गोठ्यामध्ये मशीना फॅट एस एन एफ बसलेला आहे.
नाही, फॅट एस एन पाहिजेच माझ्या.
चालेल, ठीक आहे. मग आपण दुसऱ्या रिपोर्टला बघूया, हे तीस किलो संपता संपता काय रिझल्ट येते बघूया.
दुसरा ओके, धन्यवाद.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद साहेब. Okay okay okay.
Didn't cross the line. You can say what you want, but it can't take me down no more. You can say.